नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आता दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाली, सत्र पहिले संपले, आता सत्र दुसरे सुरू झाले. तर चला मग आता अभ्यासाला लागूया. आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर चाळीस आणि एक्केचाळीस वरील भाग तीन थोडा विचार करूया हे चित्रवाचन करणार आहोत. चित्रात प्राणी एकमेकांशी काय बोलत असतील ते सांग व लिही. बघा, पहिल्यांदा आपण पान नंबर चाळीसवरील चित्रांचं निरीक्षण करूया. बघा, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे? मधमाशी दिसत आहे, मधमाशीची पोळी दिसत आहे, त्यानंतर हत्ती दादा दिसत आहेत, सिंह दिसत आहे, नंतर बेडूकरावसुद्धा बसलेले दिसत आहे, एक मगर आहे, त्यानंतर पाण्यातून मासा देखील डोकावताना दिसत आहे, दोन बगळे देखील आपल्याला दिसत आहेत. आता पान नंबर एकेचाळीसवर बघा काय दिसते. एक जिराफ आहे, दोन माकडांची पिल्ले झाडावर खेळताना उड्या मारताना दिसत आहे. त्यानंतर बघा हरिण देखील आपल्याला दिसत आहे, त्या माकडांकडे ते बघत आहे. बघा, नंतर खाली कासव आणि ससा हे बसलेले आपल्याला दिसत आहे. त्यानंतर फुलं फुललेली आहेत, फुलांवर फुलपाखरे पण दिसत आहेत आणि बाजूलाच एक छोटीशी गोगलगाय देखील आपल्याला दिसत आहे. बघा, मग आता चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसत आहे ते आपण आता सगळं बघितलं, परंतु आता आपल्याला कोणते प्राणी एकमेकाशी बोलत आहेत ते बघायचं आहे. तर बघा, हत्तीच्या वर एक पांढरा गोल दाखवलेला आहे आणि बाण दाखवलेला आहे, म्हणजेच हत्ती त्याच्या पुढे आहे सिंह. हत्ती सिंहाला काही म्हणत आहे आणि सिंह देखील हत्तीला काही म्हणत आहे. ते आता काय म्हणत आहेत ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळं सांगू शकतो. सिंह हत्तीला म्हणत असेल, काय हत्ती दादा, कसं काय चाललंय तुमचं? त्यावर हत्ती म्हणत असेल, सगळं काही ठीक आहे, मजेत चाललं आहे. त्यानंतर बघा मगर आहे. मगर त्या बेडूकला म्हणते की मी तुला आता खाणार. बेडूक म्हणतो, नको नको.
इकडे बघा, दोन बगळे एकमेकांशी बोलत आहेत. काय बोलत असतील बरं ते? ते म्हणत असतील कदाचित की आज एकही मासा सापडला नाही, पाण्यामध्ये एक पण मासा कसा नाही, आज पोट भरलेच नाही. आता खाली हरिण बघा, हरिणच्या वर सुद्धा एक पांढरा गोल दिलेला आहे आणि तीन टिंब दिलेले आहे. म्हणजेच हरिण काहीतरी विचार करत आहे. झाडावर ती माकडांची पिल्ले खेळत असताना त्या हरिणच्या डोक्यामध्ये विचार येतो, आपल्यालाही अशी जर उड्या मारता आले असते तर, झाडावरून इकडून तिकडे उड्या मारता आल्या असतात तर किती मजा आली असती, असा विचार त्याच्या डोक्यात येत आहे. त्यानंतर खाली बघा, ससा आणि कासव दोघं दिसत आहे आपल्याला. कासव सशाला म्हणत असेल, ससे भाऊ, आपण मागे कशी शर्यत लावली होती तशी शर्यत लावायची का एकदा परत? मग त्यावर ससा म्हणत असेल, नाही, पाणी किती खोल आहे, आता शर्यत बिर्यत काही लावायची नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.